नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मला व्लॉग काढताना ना लय ताप व्हायचं बरं का. म्हणजे मी गाडी बिडी असलो ना आणि तिथं मला व्लॉग शूट करायचा असेल तर मला एका हाताने गाडी पकडावं लागायची आणि एका हाताने मोबाईल पकडावा लागायचा. त्यामुळं व्लॉग काय नीट येतच नव्हता. त्यामुळं ना मी फोन होल्डर मागवलाय. म्हणजे हे सकाळी चालू होतं मला पार्सल, त्या दादांचा फोन आला होता तर मी पार्सल सकाळीच घेऊन आलो होतो. तर ते आता पार्सल तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवतो. तर पार्सलमध्ये ना ही एक होल्डर भेटलाय जे हेल्मेटला अटॅच करायचा असतो आणि एक मास्क आहे जे हेल्मेटच्या आत घालायचा असतो. आता ना अनबॉक्सिंग झाली बरं का, आता हेल्मेट घेऊन येतो आणि त्याला अटॅच करतो. तर हे ना माझं हेल्मेट आहे बरं का, म्हणजे माझं नाही पप्पाचं आहे, पण आता मी वापरतोय. होल्डर ना इथं अटॅच करायचं आहे बरं का आणि इथंच फोन लावायचा आहे, मग इथनं आपण व्हिडिओ शूटिंग हे करू शकतो. आता ना अटॅच करून घेतो बरं का आणि त्यानंतर मग तुम्हाला व्ह्यू दाखवतो, म्हणजे कसा व्ह्यू दिसतोय हेल्मेटमधनं, मोबाईल अटॅच होतोय का नाही ती पण दाखवतो तुम्हाला. ही होल्डर आहे बरं का आणि ही होल्डरला अटॅच करायचंय आणि ही त्याची पिन आहे. तर होल्डर ना ह्याला अटॅच केलाय बरं का, आता फक्त ही हेल्मेटला अटॅच करायचंय. तर मित्रांनो फायनली होल्डर अटॅच केलाय बरं का आणि एकदम भारी दिसतंय बरं का. एकदम मोबाईल अडकून बघतो आणि तुम्हाला पण दाखवतो कसं दिसतंय त्यातनं. त्याआधी ना ही मास्क घालतो बरं का, कारण ह्या मास्कमधनं हेल्मेटचाही काय रुतणार नाही. आई शपथ मी मास्क घातलाय आणि सेम चोर वाटते बरं का, कुठंतरी चोरी करायला चालले वाटतंय ना एकदम तसं. पण हे थोडं फिट आहे बरं का, पण भारी वाटतंय यातनं. म्हणजे एकदम असं ते पिक्चरमध्ये दाखवतात ना चोर चोरी करताना हे घालून, तर त्यात तसं मला फील यायला लागलाय. मी ना हेल्मेट घातलंय बरं का आणि कसं दिसतंय तेवढं कमेंटमध्ये सांगा. एकदम प्रोफेशनल वाटतंय ना, असं एकदम बाईक रायडर बिडर तसं मला फील यायला लागलाय. आता तुम्हाला दाखवतो हेल्मेट मधनं कसं ते व्ह्यू दिसतंय सगळं. तर मी आता हेल्मेट घातले बरं का आणि हे दोन माझा हात मी मोबाईल सुद्धा धरला नाही, एकदम भारी लुक दिसते बरं का हेल्मेटमधनं. वाव मस्त वाटतं एकदम. असं म्हणजे गाडी ही जर बसलं ना तरी हेल्मेट हे हलणार नाही, मोबाईल हलणार नाही आणि एकदम गाडी असं झुम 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 जाणार. तर चला असंच हेल्मेट घालून आता टेरेसवर जातो आणि तिथनं तुम्हाला लुक दाखवतो. हे दोन माझा हात मी मोबाईल हेल्मेटनेच पकडलाय. तर चला आता वर जातो मी. वाव ऊन तर भारी पडलंय आणि भारी वाटते बरं का एकदम, म्हणजे असं थोडं गरम होतंय बरं का हेल्मेटात ना, पण एकदम भारी व्ह्यू दिसतोय. ते थोडं पाणी, तिकडं नदी, हे आमचं रान, हे आमचं घर, इकडं पण रान आहे. भारी वाटतंय एकदम, लुक एकदम भारी दिसतोय. तर मित्रांनो मी आता हेल्मेट काढलंय आणि मास्क पण काढलाय आणि हेल्मेट पण तो ना एकदम भारी दिसत होतं बरं का, एकदम भारी व्ह्यू दिसतोय. थोडं गरम होतंय बरं का, पण उन्हाळ्यात तर लय गरम होणार आहे, पण एकदम भारी व्ह्यू दिसतोय. आणि मला किती पाचशे रुपयाला काहीतरी पडलं, पण बजेटमध्ये पडलं आणि असं म्हणजे आता कम्फर्टेबल झालं ना. जरी गाडी असलं तर आपण ब्लॉगिंग करू शकतो, मोटो ब्लॉगिंग करू शकतो. त्यासाठी तर मी घेतलं होतं आणि त्याचा तर मला आता वाटतं फायदा होईल. आता मम्मी आले ना शाळेत ना, मग मम्मीलाही दाखवणार आहे, बघ मम्मी काय म्हणते. मग मम्मी ओके होल्डर घेतलाय बघ मी.
एवढेच आहे.
पाचशेचा आहे. चांगला आहे का?
चांगलं आहे की.
हा.
घेतलंय खरं, पण ह्याचा व्यवस्थित वापर पण कर आणि मेहनत कर, नाहीतर नुसत्या गोष्टी घेऊन कुठं पण पडून देऊ नको. जोपर्यंत तू मेहनत करत नाही तोपर्यंत तुला यश मिळणारच नाही.
नाही, आता कंटिन्यू Vlogging करणार आहे. Vlogging साठीच घेतला हे, कारण गाडीवर पण प्रॉब्लेम होत होता Vlogging हे करताना.
नाहीतर नाही चालतंय, कर रोजच्या रोज कंटिन्यू कर. आणि कुठली पण गोष्ट आहे ना कष्टाशिवाय मिळत नाही.
टायगर मस्तपैकी जाळीत बसलाय आणि वारा बी भारी सुटलोय आणि ऊन बी पडलंय बरं का. मला ना वैरण आणायला जायचं बरं का, कारण वैरण संपली आणि मी हेल्मेट घालून वैरण आणायला जाणार आहे, कारण मला बघायचं आहे त्यात व्हिडिओ हे कसा निघतोय. तर चला पटकन वैरण घेऊन येतो आता. वैरणीला जायच्या आधी ना गुरांना मकवान टाकून घेतो, कारण तसंच गुरु अजून उपाशी येते. मग पटकन त्यांना दोन पेंड्या टाकतो मकवानाच्या आणि वैरण घेऊन येतो. थांब की बाई, आण तू वैरण, थांब. इथलं गिनीगल टाकतो त्यांना दोन पेंड्या, मकवान परत टाकतो, कारण इथं दोन पेंड्या आहेत त्या. येलो विपुल भैया is bringing. इथं कोयत आहे आणि पलीकडे पोत आहे, जी तरकाट आहे त्याच्या वैरण आणायची. चला पटकन आणतो वैरण. आता डोक्या आणण्यापेक्षा गाड्यातच वैरण घेऊन येतो, कारण ह्यात जास्त वैरण पण बसन आणि सोपं पण जाईन मला. इथं गाडा लावलाय आणि मला आज इकडची वैरण काढायची, काल तिकडची काढली होती, आज इथली वैरण काढायची. इथं हेल्मेट काढून ठेवलंय आणि असला घाम येतोय ना, असलं गरम होतंय ना त्यामध्ये, पण मजा येते बरं का. म्हणजे असं बघायला भारी वाटतंय की असं शूटिंग बिटिंग काढायला भारी वाटतंय, पण त्यातलं गरम होतंय. आता शेवट काढून ठेवलंय, कारण चार पाच पेंड्या काढायच्यात. आता शिका अर्धी पेंडी काढली, मग ते काढलं ना मग तुम्हाला ते अजून थोडं तर लय शूट करणार आहे मी, गाडी व्हिडिओ जाणार आहे, मग ती पण तुम्हाला सगळ्याला दाखवतो. माझ्या ना मोठ्या तीन पेंड्या काढून झाल्यात बरं का, आता गाड्यामध्ये नेऊन टाकायच्यात. तर चला आता पटकन उचलतो. शपथ लय वजन आहे माहिती आहे का, दिसायला बारकी पेंडी वाटते पण वजन आहे. माझी ना वैरण आणून झाली बरं का, आणि गुरांना टाकून पण झाली. म्हणजे माझं वैरणीचं ह्याचं सगळं काम संपलंय. आणि तसं बाहेर गेलं ना त्या हेल्मेटमधनं व्हिडिओ पण चांगला येतोय बरं का. फक्त एकच प्रॉब्लेम होतोय की आवाज चांगला येणार, म्हणजे आवाज छोटा येतोय, पण ती माझ्याकडे माईक आहे बरं का तसं बघायला गेलं तर. पण एक प्रॉब्लेम आहे की माझ्या मोबाईलला ती माईकच बसत नाही, म्हणजे ती माईक तसला गोल गोल ह्याचा आहे आणि मला सी पिन लागती, पण ती बसतच नाही. पण ती पुढची गोष्ट आहे. पण त्या आधी ना तुम्हाला एकदा गाडीवरची राईड दाखवतो, म्हणजे गाडीवरून व्ह्यू कसा येतोय ती एकदा बघू आपण. दरवाजा लावून घेतो, जर मांजर बिंजर गेलं ना तर मम्मी तर मरणाची खवण, कारण घरात दूध ही आहे. तर ही गाडी चावी आणि ही गाडी आणि ह्याच्यावर जायचं आहे आता. चालू हो जा SIM SIM. Let's go guys, follow subscribe all all all. Wow, भारी फिलिंग येते बरं का, एकदम भारी फिलिंग येते.
शपथ मस्त वाटतंय एकदम. चला तुम्हाला आमच्या वरच्या रानात घेऊन जातो. आता तिकडं तर कोणच नसन, पण तरी पण जाऊन येऊ, एक चक्कर मारून येऊ. पप्पाच्याच गाडीचं पेट्रोल संपतंय, माझी तर तशी गाडी फुल आहे. तर मी आता इथं गाडी थांबवली आणि आमच्या पोपट नानाचं रान आहे, त्याच्यावर आमचं रान आहे. पोपट नाना म्हणजे माझं चुलत आहेत ती, ही पण पोपट नानाचं रान, त्याच्या खाली आमचं रान. पण एकदम व्ह्यू भारी बरं का इथला. पाच वाजता पाच वाजल्यात आता आणि एकदम भारी व्ह्यू दिसतोय सगळीकडे. तर मी परत घरी चाललोय, कारण मम्मी पप्पा रानात गेल्यात. कालसारखं गवत आणायला जायचं परत मला सहा वाजता, आणि गुरांना पण पाणी पाजायचंय, त्यामुळे मी लगेच चाललोय आता घरी. झालं बरं का गोटोडो गुरांसाठी रेडी, आता आता डायरेक्ट घरी. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया, कारण मला गुरांना पाणी पण पाजायचंय आणि अजून पण जास्त काम आहेत, त्यामुळे मी आजचा ब्लॉग इथंच थांबवतोय. जरी ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा ही ब्लॉग तुम्हाला आवडलाय का नाही. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.